पोरी म्हणजे जी पोरगी तुझ्यासोबत लग्न करेल ना, ती किती हॅपी राहील. जसं माझा नवरा मला छान सकाळी नाश्ता.
वा वा, ताई, काय बोलल्या तुम्ही? ऑन कॅमेरा काय बोलून गेल्या तुम्ही?
म्हणजे अरे, ऑन कॅमेरा स्वयंपाकापुरतीच.
तर भाई, ब्लॉग चालू करायच्या अगोदर मला एवढं म्हणायचं आहे का भाई, हा जो ब्लॉग आहे ना भाई, खरं सिरियसली हा ब्लॉग आहे ना भाई, पूर्ण पहा. म्हणजे कसं, ताई पण आली आहे, खतरनाक मजा येणार आहे, पूर्ण मजा आहे भाई याच्यात. म्हणजे मी हा पूर्ण ब्लॉग शूट करून हा व्हिडिओ बनवत आहे का भाई याच्यासाठी का नाही, पूर्ण ब्लॉग पहा, कारण की खूप मजा येणार आहे भाई. चालू करू. So hi guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे my personal life, real लाईफमध्ये आपण काय करतो, मैं क्या करता हूँ दिनभर. तर सगळ्यात पहिले माझी रूम दाखवून देतो. आता जस्ट उठलो. हे बाई, अशी रूम आहे आपली. इकडं कपडे आहे. एकाच जागी बसून दाखवतो, मला भाई त्रास येतो उठाचा भोकात बहीण. आपलं स्टुडिओ पण आहे खतरनाक, रोस्टिंगचे व्हिडिओ बनवायचं. तर हे वय भाई आपलं स्टुडिओ, इथं बनवतो आपण रोस्टिंगचे व्हिडिओ. काहीच नाही आपल्यापाशी. हे राम, जय श्रीराम भाई, जय श्रीराम. त्याच्यानंतर हे असं पार्टेशन दिलं आहे सो थोडंसं एकदम मामुलीमध्ये. आणि इथून इकडं आहे आपलं किचन. टॅन टॅ टॅ टॅन. बस भाई, आता हे आपलं इकडं आहे मेकअपचं सामान. आणि ते झालं, सामने बन रहा बेटी. तर आता करतो आंघोळ. आंघोळ झाल्यानंतर करणार स्वयंपाक, नंतर बनवणार आपण व्हिडिओ, रोस्टिंग व्हिडिओ. आज प्रभूचा बजेट आहे, प्रभू हानभाटवाला प्रभू मादरचोत. झाली भाई आपली आंघोळ, पूजा करू आता थोडीशी. बॉडी गिडी आहे का?
Welcome to V Premium Care. तुमच्या करंट म्हणजेच विद्यमान tariff, prepaid bill, popular recharges आणि खास तुमच्यासाठी बनवलेल्या ऑफरसाठी 1 दाबा. डेटा सेवा काम करत नाहीत, कॉल करण्यास किंवा प्राप्त करण्यास असमर्थ आहोत किंवा SMS पाठवण्यास समस्या येत असल्यास 2 दाबा.
आता हो आपण रेडी.
बॅलन्स आणि डिडक्शन.
तेल पण संपलं.
मी टाकतो आणणार 20 रुपये.
त्यातून मला 50 रुपये टाकले आहे ना, त्याच्यातून घेऊन येऊ का?
एक 20 तेलाची बॉटल आण आणि दोन पावडर डबे घेऊन ये 10 वाले. 10 रुपये.
पावडर डबा आणला मी.
आणि नवीन आहे का आपल्याजवळ? एक घेऊन ये आणखी, लागतेच ना.
मी चाललो आता तेल आणायला. भेटली तर आमची मालकीन दाखवतो तुम्हाला आता. ताई, तेलाची शिशी देता बरं. घेतल्या बाई तेलाची शिशा. तर जाना है अपने को, ये है अपनी रूम. दुकानवाली बाई पण चांगली ओळखते. तर राहण्याचा एकच फायदा झाला का मोहल्ल्यातले जवळपास म्हणजे सर्वच लोक ओळखते आणि चांगलं सांगते मस्त. आता 5-10 मिनटं बोलली ते बाई, म्हणे लाईफ बनव चांगली, सेविंग कर, चांगल्या गोष्टी सांगते. दोन लोक पण म्हणजे इथं येऊन एवढे चांगले लोक भेटणं लय मोठी गोष्ट आहे बाई. दाढी करायला लागते आता. दाढी. अरे प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे, रे वसंत फिरताना प्रेमात रंग यावे, रे वसंत फिरताना प्रेमात रंग. बाई, आम्ही आता थांबा, थांबा ना जी.
वरतून आवाज आला की माहिती.
थांबा ना जी. आपण आता पोहे बनवत आहे, तर आपली ताई आली आहे आपल्याला भेटायला वरत. मालकीन होय आमची. महिनाभराच्या अगोदर पैसे माग.
अरे बापरे, लाईक अ हिटलर हो ना?
आ?
हिटलर.
हिटलर.
हिटलरची बहीण.
हिटलर नाही, मॉन्स्टर.
हिटलरची बहीण.
ताई वर आली का अंग पाय थरथर कापते.
लाईक अ मॉन्स्टर आहे.
अरे बापरे.
तेच तर.
तरी मी मागच्या वेळेस म्हटलं होतं, ताईनं एन्काउंटर वगैरे काही केला काऊन नाही बुवा अजून, काही बोललं नाही ताई, महिनाभर झालं. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ताईने झापून घेतला.
हो ना. नाही, मागच्या महिन्यात मी वाटच पाहत होतो, आज येन उद्या येन वर
मी पण म्हटलं ना की एक महिना झाला म्हटलं, ताईने काही म्हटलं नाही बा आपल्याला.
तेव्हा दिवाळी होती ना, मी दिवाळीमध्ये बिझी होती ना.
ओके.
म्हणून.
पण ताई, आम्ही असे कामं नाही केले काहीच.
आणि त्यानंतर माझ्याकडे पाहुणे होते, आहे की नाही?
बरोबर.
त्यामुळे तुम्ही सुटले 2-3 दिवस मोकळे.
ताई, कसं आहे, आम्हाला चांगलं वाटलं.
पण यांनी बोलल्याशिवाय होत पण नाही ना कोणतं काम.
हाय.
हा.
हा,
असं थोडी आहे की तुम्ही बोलल्या नाही ना आम्ही पगार हे देऊन दिलं बा भाडं, असं थोडी आहे.
मग हा असं कधी होतंय का? जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत पैसा येत नाही,
म्हणून
एकदम बरोबर बोलत आहे.
हो की नाही?
नाही, पण ते आम्हाला काय वाटते का, जाऊ द्या बा, पैसे नाही मागत आहे बा.
हा, फुकटात राहायला मिळते बा, आहे ना?
ताई, दारू कमी केली खरंच.
सच्ची?
सच्ची.
माझं इतकं ऐकलं?
हो.
थंडीचे दिवस आहे ना, आता कमी करत असते का रे? आता तर वाढवत असते,
नाही ताई.
नाही, दारू म्हणजे पहिले तो ओसिपली पिये, आता ओल्ड मंक पिते.
है ना? ओ my God.
आता
नाही ताई.
आणि मधामधात बकार्डी.
थंडी आहे ना, आता थंडी आहे ना जी.
ताई, थंडी नाव सगळंच माहिती आहे.
मधामधात बकार्डी का?
बघाडे.
हम्म.
ताई, त्यावर ताई 5 करोड एक बिल्डिंग विकत घ्यायचा विचार चालू आहे.
हो का?
हो.
नाही ते
चल ना, डाका टाकायचा कुठेतरी.
ताई, विचार सुरू ताई, मजाक नाही काही वेळेस.
कुठे टाकायचा? त्या दिवशी MTD मध्ये टाकला आणि बम तुडवले त्यांना.
हो ताई, त्यांना मारलं ना ताई.
तेच तर मस्त फोडले, दोनच
हो,
नाही, माय
फोडले.
त्यांनी काय फक्त स्प्रे वापरला होता.
युट्यूब चॅनल झालं मोठं का मी तुमचा एक बाजूचा प्लॉट घेणार आहे.
ओ my God, <laughs> सची?
खरंच ना.
मग हीच बिल्डिंग घेऊन टाक ना.
तो प्रज्वल होता काय म्हणे, मी म्हणे पहिले जर मी पैसे आले पहिले मी हे घर विकत घेईन म्हणे.
म्हणजे
म्हणलं मालक.
ताई
इनडायरेक्टली मला हकलण्याचा प्लॅन सुरू आहे ना तुमचा सगळ्यांचा.
हो ताई.
नाही नाही, तसं नाही म्हणे, ताईलेच भाड्यानं ठेवलीन म्हणे मी.
हो जी ताई. हो.
असं म्हणत.
तुम्हाला हो.
आणि ताईला पैसे मागणार.
हो, आणि मी म्हणे दिवसावर पैसे मागीन म्हणे, असा म्हणे तो.
हा, बिलकुल. अरे बापरे.
दरवाजात जाऊन
ताई भाडा.
अरे बापरे. हा, इतकं इतकं माहितीये का तुम्ही फॅन्टसी रंगवत असता का रे, की असं करू आपण तसं करू.
ताई, कसं आहे, थोडी ताई, थोडी मजा आली पाहिजे ना
आजी
त्याला पैसे थोडी ना लागते, हो की नाही?
ताई. ताई, थोडी मजा आली पाहिजे ना, तुम्ही सांगा.
रात्री तर
मजा आली पाहिजे ना थोडंफार.
हा, म्हणजे हे घर पहिले पैसे आले तर विकत घ्यायचं आणि मग ताईला भाड्याने ठेवायचं.
बस जे जे बस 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 बस.
अरे बापरे. आणि
नाही, रात्री हेच मैफिल रंगते आमची रात्री.
माझ्यावरच कमेंट करतात का?
हो, पण ताई चांगला आहे.
आपली मालकीन किती डेंजर हो ना.
डेंजर काय, मॉन्स्टर आहे ताई.
लाईक अ मॉन्स्टर. बापरे. ए कढई ती आहे का रे आपल्याला भेटलेली?
नाही ना जी, मी विकत घेतली ना ते.
मग कितीची आहे हे? चांगली वाटते.
लय माहिती
लोखंडाची आहे का?
नाही, पण हे का.
हे चहासाठी?
ओनेडा.
बोल ना मग.
ओनिडाच्या टीव्ही होते पहिले.
टीव्ही होते अगोदर त्या मोठ्या.
नाही, ते ओनिडा नाही, हे ओनेडा आहे. Made in China.
ONID आहे.
चायनाचा माल काही खरेदी करते रे? इंडियामध्ये राहते ना.
नाही ते मला आमचं यूट्यूब चॅनल <laughs> भेटलं आम्हाला. आता मग नाश्ता करून जाता का?
हो ताई, हो ताई, ताई, ते काही कपडे वगैरे देत नाही ताई?
नाही, मी मसाला भात खाल्लाय. काय आहे ना, वॉश करून मिळते, प्रेस करून मिळते, पैसे मोजायचे फक्त.
नाही, फक्त वॉश करू, फक्त वॉश करू.
मला ना खाली होती मी बेडरूम मध्ये आणि मला आवाज आला की मी स्वतःचा व्लॉग बनवून राहिलो, दुःखी काहीतरी असं, आणि माझ्यापेक्षा
हो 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 हो.
नाही, हा
माझ्याच लाईफवर काहीतरी हसायला येऊन राहिलं, असं काहीतरी सुरू
मी ए चुप राह,
लढ
होतं.
चुप राह, चुप राह, चुप राह.
हा काय म्हणते, मायावर 60,000 रुपये कर्ज आहे
हा.
कर्ज आहे म्हटलं माझं नाही काय.
म्हणते. मी म्हटलं मी डेली लाईफ ब्लॉग बनवून राहिलो बा.
गॅसचा वास येत आहे.
हो ते लीक आहे ताई, ते वायसर टाका तिथे.
हो, मी म्हटलं मी माझ्या डेली लाईफचा ब्लॉग बनवून राहिलो तर माझी लाईफ पाहून मलाच लढ येत आहे बा म्हटलं. म्हणून म्हटलं
म्हणून मी वरती आली, म्हटलं कोण एवढं दुःखी आहे, चला थोडंसं त्याला म्हटलं थोडं फ्री करून या म्हटलं त्याचं
नाही आता नाही का दुकान.
ताई फ्री नाही ताई, पैसे देऊन द्या पूर्ण पैसे.
माइंड. मी माझी एक किडनी विकू का? एका किडनीत होऊन जाईल का सगळं?
नाही ताई,
हो ताई, होते होते ताई.
अरे देवा.
माया माया कोणी जर माया किडनीसाठी जर कोणी गिराईक असेल ना
मला 7,000 पाहिजे.
हा.
हां.
तर पाहून घ्या.
अच्छा.
मी 50% देतो त्याच्यातले वाटल्यास, खरंच देतो.
सावंगीला पाहायला लागेल मग ॲडजस्टमेंट करून.
खरंच
बघायचं का, बघायचं का दलाल एखादा जो किडण्या
नाही, खरंच
हो ताई, हो ताई.
घेईल?
रिअली मी खोटं नाही बोलत आहे, खरंच.
पहा बरं अवधूत भाऊ विचारणार काही कॉन्टॅक्टमध्ये आहे का म्हणून.
किडण्यासाठी.
नाही नाही 50% राहिले, 25 तरी देईन, पण देईन.
ताई सांगा पैसे पोहे बरोबर चांगले.
कंडिशन नेमकी एवढी खराब झाली आहे ना पैशाची.
ताई पैसा सब कुछ है.
पैसा सब कुछ नाही होता रे, असं हे चुकीचं आहे, ऐकून घ्या आता, मी तेच तर म्हणत आहे, पैसा सब कुछ नाही होता है म्हणणारे कोण आहे त्यांना आण.
ताई पैसे सगळे ताई. नाही ताई, त्यांना आण माझ्याकडे आण.
हा, आता
हा,
हा.
कशा बोलल्या तुम्ही
त्यांना आण, म्हणजे त्यांना आपण समजवू की सकाळ झाल्यापासून पैशाची किती गरज असते.
नाही बाहेर निघालून ताई पैसा लागते.
आजी ताई. जो व्यक्ती म्हणते का पैसा सब कुछ नाही होता,
नहीं नहीं, प्यार सब कुछ होता है, पैसा सब कुछ नहीं होता, जिंदगी ऐसे.
काही नाही, सब ते बोलण्याचाच गोष्ट आहे.
हा,
त्याची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून मागायचं सरळ ते.
करून द्या म्हणा आणि तुम्ही जगा म्हणा.
तुम्ही जगा बा काय.
कोण देत रे? कोणीच नाही देत.
कोणीच नाही देत ताई.
मग सब बोलने की बात है, पैसा ही मॅटर करता है.
आता इथं गेलतो तेल आणायला. मॅनेजमेंट कशी आहे आपली?
एक नंबर, एक नंबर, खतरनाक.
खत
म्हणजे पहिल्यापेक्षा आता म्हणजे एकदम बढिया वाटून राहिलं.
ताई आता असं काही रूममध्ये वाटत नाही ना गणेश वगैरे?
वाटत आहे ना, वरती जाळे खूप पकडले.
कुठे ताई एक दिवस
ते बघ ना, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ताई तुम्ही झाडू द्या बरं एक मोठावाला असा करून देतो.
आहे ना रे, तिकडेच आहे ना. हे पूर्ण काढून टाक एक दिवस, म्हणजे अजून क्लीन वाटेल.
आहे का?
काय ना, कधी कॅमेरा जर फिरला समजा असा आपल्या वरती ब्लॉग बनवता बनवता सगळे काय म्हणतील, अरे बापरे.
ओके,
नाही ना, आपल्यापाशी सध्या तेवढे नाही ना.
मग आहे की नाही?
स्टँड आपलं
बरोबर.
<laughs>
30 रुपयाचं स्टँड आहे.
ए पण छान वाटून राहिला,
हा
हां
छान आहे स्टँड. मला आणशील बरं हे असं एक?
आजी ते मोबाईलच्या दुकानातून भेटलं ते.
मोबाईलच्या दुकानातून भेटलं ते, पण ते असं ठेवून नाही का व्हिडिओ कॉल वगैरे करायला बरं आहे ते तसं.
मिळते मिळते.
आणि उभाही राहते त्याच्यावर मोबाईल, उभा आडवा कसाही राहते.
ताई, तुमचे किती फॉलोअर्स आहे फेसबुकवर?
10,000.
10,000.
मी वाढवले नाही, माझे 10,000 अजून आहे, शिल्लक आहे, वेटिंगवर आहे 10,000.
हा. आणखी?
अजून आणखी.
मग माझी स्टोरी ठेव जा ना तुमच्या.
ठीक आहे ना, तू मला करणार फॉलो करणं मला.
आजी कसं आहे, मा ब्लॉगमध्ये राहते, शिवा गिवा राहते त्याच्याच्यानं.
तर काय होत आहे, तू मला फॉलो कर फक्त. माझे जेवढे फॉलोअर्स आहे ना ते तुला बघतील, कळलं?
थोडं
नाही.
अरे तुरीच्या शेंगा आहे खाली, त्या घेऊन यायच्या
चालते ताई.
नाही, आमटी समजते का तुम्हाला?
थोड्याशा, त्याचे दाणे काढायचे.
आमटी माहिती आहे का तुम्हाला? आमटी.
आमटी म्हणजे काहीच नाही, वाटलेलं आपलं हे तुरीच्या दाण्याचं, हा
ते बनवतो आज मी.
सोल्याचं आळण.
छोल्याचा आळण वाटलेला.
राईट राईट.
मराठी भाषा विदर्भातली क्लिअर अँड क्लीन भाषा. काय रे आळण,
हो हो, आळण.
आळण नाही, एवढ्या रूममध्ये मी फॅमिली बसवू शकतो.
मग काय,
ते म्हणणं काय मग आता?
मग काय लग्न करायचं आहे का?
ते म्हणणं काय?
म्हणणं काय, लग्न करायचं आहे का?
पाहणं पोरगी, पाहणं पोरगी.
तूच पाहणार, पाहून आहे ना रे,
हो.
कुठं आहे?
पाहून आहे ना?
पाहू नाही.
कोणती?
गेली सुटली? अरे क्यू, क्या मॅटर हुआ?
पोरी आहे आता, तुम्हाला माहित नाही का?
पोरी पोरी काय झालं मग?
मग तुम्हाला स्वयंपाकाला बाई भेटून नाही राहील, तुम्ही लग्न.
ए हो, त्या मयूरच्या हॉटेलमध्ये माहितीये काय का बाईची गरज आहे? तर आम्ही किती दिवस झाले, 3-4 दिवस झाले आम्ही बाई पाहून राहिलो स्वयंपाकासाठी. खरंच स्वयंपाकासाठी बाई नाही भेटून राहिली, लग्नाला कुठून भेटत?
मग तेच तर.
म्हणून त्या विचार करण्यासारखी.
ताई, अकाल पडू नये, अकाल.
आ
असं ते अकाल पडू नये.
आणि आमच्या कास्टमध्ये तर जास्तच.
कोणती आहे?
कुणबी, बावनी कुणबी जास्त विकत घेतल्यासारख्याच घ्या लागते पोरी.
<laughs> हो
खरंच भेटत पण नाही.
हो का?
हो.
मग फोकस मध्ये ये ना थोडस, त्याच्यासमोर दिसलं पाहिजे ना
नाही दिसत आहे ना मी.
त्यांना. त्यांना टॅग कर थोडस, कुठली तरी स्टोरी टॅग कर त्यांच्या व्हॉट्सअप फेसबुकला.
हो बा, असन तर पाय एखादी पोरगी.
मी काय करता दाखवून दे.
हे बा, असे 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 कामं करावं लागते.
आहे का नाही? मी काय करतो, मी काय करतो ते दाखवून दे. हो की नाही रे?
हो ताई.
बघ म्हणा, मला स्वयंपाक पण करता येते. कधी जर मला तुझी इच्छा
हा,
हो नाही ताई, ऑलराऊंडर आहे बघ.
झाली, हा म्हणजे मी आयतं देऊ शकतो. मी नाही नाश्ता करते हा, मी फक्त टेस्ट करेल.
द्या आजी, टेस्ट करा.
हा
पाहते का झालं?
थांब.
बस.
एवढं
यांची ताई.
साखर टाक थोडीशी. मी मस्त प्लेटभर मसाले भात खाऊन आलेले, त्यामुळे मला भूक नाही आहे.
पाय बरं तू टेस्ट करून पाय बरं. आपण ऑलराऊंडर आहे, ते काही जमते आपल्याला.
तर मग तेच ना, पोरी म्हणजे जी पोरगी तुझ्यासोबत लग्न करेल ना ती किती हॅपी राहील. जसं माझा नवरा मला छान सकाळी नाश्ता <laughs>
वा वा वा, तर ताई काय बोलल्या तुम्ही? ऑन कॅमेरा काय बोलून राहिल्या तुम्ही?
म्हणजे अरे ऑन कॅमेरा ठीक आहे ना, मला जर कधी इच्छा झाली आणि मला जर माहितीये कंटाळा आला तर मी सरळ म्हणते आज नाश्ता तुम्ही बनवा.
भाऊ, भाऊ बनवते ताई स्वयंपाक वगैरे?
हो ना, पूर्ण बनवते.
नाही, फक्त फक्त पोळ्या नाही जमत माझ्या नवऱ्याला, भाकरी नाही जमत, बाकी भाज्या नाश्ता सगळं जमतंय.
ओके.
मग तुम्ही हॅपी आहे ताई?
हो हॅपी आहे ना. हॅपी का नसा?
मी कुठं रे?
सकाळी उठून जर आयतं खायला मिळत असेल तर माणूस हॅपीच हॅपी आहे, की नाही?
हो जी, हो जी ताई.
आपण पण देऊ, आपण पण देऊ.
सकाळी आयतं दही येते माझ्या हातामध्ये रोज.
बापरे.
हा.
आणि ताई चाय पण नाही पीत, ग्रीन टी.
हां, हो, हो, त्या दिवशी मला म्हणत ताई.
हा, मी ग्रीन टी घेते. चाय नाही पित मी, कॉफी घेते कधी कधी. किती थंडी आहे रे.
काय?
थंडी म्हटलं रोज.
थंडी वाढली ताई.
आता छान तुमच्या रूम मध्ये मस्त ऊन येतं.
हे बाई नाश्ता.
हो.
एक्झॉस्ट पण आहे.
एक्झॉस्ट पण आहे. वा.
मोठावाला, छोटावाला.
Fully fully loaded room.
हो.
Top model room आपली.
मग कधी असा व्ह्यू दाखवला का रूमचा लोकांना?
हो ना, आजच आजच दाखवला पहिली वेळेस. सात्रीतूनच ब्लॉग चालू केला.
सात्रीतून समजलं, ही आपली भाषा आहे की नाही?
सात्रीतून.
अंथरुण वगैरे आपण बोलत नाही.
हम्म. हे जमत नाही ताई, ते जमतच नाही.
हो ना, ते जमतच नाही. ते अंथरुण म्हटलं की ते असं वाटतं की जिभेवर किती साखर टाकली आहे, आता शुगर होते आपल्याला.
हम्म.
हो ना,
मला तर काहीच गरज नाही वाटत आहे, साखर पण नाही वाटत आहे.
हो. थोडं वाटतं तुला.
नाश्त्यामध्ये थोडी साखरेची गरज असते.
मी कंपनीत होतो ना, माय मालक मलाच बनवायला लावे पोहे.
याच्यापेक्षा टॉप पोहे तुला सांगते, पोहे थोडे अजून भिजवायचे, असे वातड नाही होत. हे जे वातडपणा आलाय की नाही याच्यामध्ये,
हम्म.
नाही ना, हे पाणी गळलं ना याच्यातून.
हा तर ते तू त्याच्यामध्ये ठेवलं असतं किंवा याच्यामध्ये जर टाकलं असतं ना, पोहे छान असे माहितीये का नरम झाले असते. आणि सुरुवातीला पहिले तर माहितीये का जिरा मोहरीचा तडका मारायचा आहे का?
नाही ते नाही आहे.
हा, तर ते जिरं मोहरी ठेवायचं. जिरं मोहरीचा तडका मारल्यानंतर मग कांदा टाकायचा. कांदा, मिरची, कढीपत्ता आणि त्यानंतर थोडे शेंगदाणे, मग हळद, तिखट बिलकुल नाही टाकायचं, मीठ.
पण ताई माहिती आहे का ताई, ताई रूमवर ताई काही बनलं ना गोडच लागते.
हा, तर गोड बरोबर आहे ना, आपण बाहेरचं खाऊन आहोत त्यामुळे आपल्याला गोडच लागते ना.
आहे ना रे बाई?
आणि मेन म्हणजे मीच बनवतो रूमवर पोहे, यांनी काहीच बनवत नाही.
हो, आता तू चौघाची बायकोच असल्यासारखी आहे, तिघाची मिळून आहे की नाही?
तिघाची.
फक्त स्वयंपाकापुरती.
मी आज म्हणतो सांगू ना.
सांगसला तिघं मिळून आम्ही ना आपली हे म्हणा. सकू.
काय बोलता ताई तुम्ही?
आहे ना? कसा फक्त स्वयंपाकापुरतीच ठेवा.
ताई तुम्ही जा बरं ताई.
आहे ना रे?
माया व्हिडिओ मध्ये मायाच रोस्ट करत आहे.
आज ताई, आज रात्री रूमवर रात्री मस्त बैठक होणार पाहा तुम्ही याच विषयावर.
तर तो प्रज्वल गेलाच एक.
हम्म.
अरे नाही, तो होता ना 12-12 वाजेपर्यंत बसे. हा गौरव पोरगा नाही का काहीच बोलत नाही,
हा
नाही, हा खूपच
सायलेंट आहे.
मिक्स नव्हता ताई.
खूप सायलेंट आहे तो.
हा मिक्स नव्हता अजिबात हा.
हा.
नाही, मिक्स नाही होत तो पहिली गोष्ट म्हणजे.
नाही नाही, कोणाचं राहते सगळे.
आणि तो माहिती आहे का लवकर झोपते 10 वाजताच, सकाळी 6 वाजता उठते तो.
सकाळी जावं लागते ना बाबा त्याला.
नाही ना ताई.
हम्म.
हा.
त्याचा टायमिंगच नाही आहे.
तो खूपच म्हणजे माझ्यासोबतही खूप कमी बोलतो, म्हणजे मला कधी कधी त्याच्यासोबत स्वतःहून बोलावं लागतं.
हो.
उन्हाळ्यात करूया आपण पेंटिंग. रूम खराब झालाय ना.
मला दिला असता मस्त मी स्टुडिओ
पण दिवाळी
नाही नाही, थांब ना आता, जाऊ दे ना 2 महिने, पूर्णच रूमा करून टाकू.
पैसे आमच्याकडून नको येतो फक्त तुम्ही यावेळेस आम्हाला माफ करता.
नाही. किराया देऊन टाकजा पटकन 2 तारीख आल्याबरोबर, म्हणजे त्याच पैशात मी मग करून टाकतो, तुम्हाला पैसे नाही मागत. रूम म्हणजे ते याच्याने पाण्याच्याने खराब झालंय रे हे. माझं बजेट नाहीये सध्या, मला डम्प्रूफ मारायचं आहे बाहेरून.
ताई मी ब्लॉगमध्ये पहिले मी खाली गेलतो ना दुकानात, तेव्हा म्हटलं, मी म्हटलं मालकीन भेटली आमची तर दाखवीन म्हटलं.
डॅम प्रूफ. डॅम.
आता तुम्ही स्वतःच आल्या, <laughs> म्हणजे जे उद्दिष्ट होतं ते पूर्ण झालं.
<laughs> म्हणजे आपण जे विचार करतो ते होते, हो की नाही?
<laughs>
म्हणून विचार चांगले ठेवा. जर विचार
आता जस्ट तुम्ही थोड्या वेळ पहिले आताच म्हणे तिघा जणांची.
विचार चांगले ठेवा म्हटलं, ह्या कुठचा कुठे गेला.
मी काहीच नाही.
खराब विचार आहे याचे.
<laughs> खराब विचार करते.
<laughs>
हा, मी चांगले विचार ठेवायसाठी म्हणत होते ना, कामासाठी नाही रे, स्वयंपाकासाठी म्हटलं फक्त.
हो.
हा, आणि शुक्रवारी मी येणार आहे आणि शुक्रवारी संडास बाथरूम घासायचं आहे का? आता यावेळी कोणीच नाही घासला.
मी घासत पण नाही, त्यांना सांगा.
आता मी एक काम करते ना, कोणाचा कोणाचा शुक्रवार, कोणाचा रविवार, मी दर हप्त्याला येईल आता परती, कारण मला संडासची खूपच कंडिशन खराब झाली.
ते एक एक शिफ्ट देऊन द्यायची सर.
मी मागच्या वेळेस ज्यावेळेस साफसफाई केली होती त्यावेळेसच पाहा लागत होतं.
आपण दिवाळी केली होती. आपण दिवाळी केली होती आपण.
आत्ताची कंडिशन पाहून घ्या तुम्ही,
पुन्हा वैसे ते नाही ते पाहावंच नाही वाटत.
जसंच्या तसं.
कंडिशन हीच आहे की खराब इतकं झालं. छान आहे, चांगला संसार मांडलाय. चला बाय
ताई काही
मी सांगतो का,
व्लॉगर्स, बाय.
आशीर्वाद वगैरे, ताई आशीर्वाद वगैरे.
सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करा सांगा, चॅनल सबस्क्राईब करा म्हणा.
कसं म्हणणार? चैनल को सब्सक्राइब कीजिए. बाय.
लाईक कीजिए और शेअर कीजिए.
<laughs> ताई या रूममध्ये नाही का मी माझे दोन लेकरं आणि एक बायको घेऊन राहू शकतो.
क्लोज मार रहे. हा, वरती वरती काय इथून असं जिना करायचा.
हे बा, जिना बनवून देतो.
हा हा हा
हम्म.
ताई
वर तर बेडरूम होऊन जाते आणि खाली पूर्ण एक बेड
हा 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 हा.
आणि मी काय म्हटलं, पार्टीसाठी हे ठीक आहे, इकडं इकडं
लागते. नाही नाही, वर वर असं हे म्हणत आहो मी.
नाही, कधी पडन काही गॅरंटी नाही म्हणा.
तुम्हाला आलं लक्षात मला काय म्हणायचं आहे तर.
माझ्या बिलकुल लक्षात आलं. <laughs> ए, आता माहितीये का काय म्हणते?
मी वेगळा विचार करत होतो ताई.
आता एकच भीती आहे म्हणते, ती पुन्हा गाईल म्हणते. कोण?
हम्म.
देवेंद्र फडणवीसची बायको <laughs> मामी. आता सहन नाही होणार तरी माहिती तिचं गाणं ऐकावंच लागेल सगळ्यांना, कारण पुन्हा एकदा तो आला. <laughs>
तो आला, पुन्हा येईन.
पुन्हा येईन.
तो पुन्हा आला.
ते चला हवा येऊद्यामध्ये एवढं उचलला होता तो डायलॉग,
मी पुन्हा येईन.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
ते लय मोठा व्हिडिओ झाला तुमच्याकडनं. धन्यवाद, thank you, thank you.
हे असं असते का? हे असं असते, मग असं असते, असं असते का? असं असते, मग असं असते.
असं असं
हा. बापरे दना.
असा होता भाई आजचा डेली ब्लॉग. म्हणजे असं दाखवायचं तर काही खूप काही होतं, पण ताईनं एवढा खतरनाक म्हणजे एक चांगलं असं कॉन्टेंट देऊन दिलं, म्हणजे पूर्ण व्हिडिओ ताईनं खाऊन घेतला बाई. बस आता झालं, आता याच्यानंतर आपण इथंच व्हिडिओ बनवणार आहे. आपल्याकडं म्हणजे भाई एकदम भाकरा माणूस आहे मी क्रिएशनच्या बाबतीत, म्हणजे फक्त आपल्याला बनवायसाठी म्हणजे आता सध्या साहित्य नाही, पुढं घेऊ. तर काहीच नाही, हे आपला टेबल आहे, हे खुर्ची आहे, त्याच्यानंतर हे बॅकग्राऊंड आहे आपलं, आणि हे एक स्टँड आहे, हे स्टँड आहे. बस या स्टँडवर आपण व्हिडिओ बनवतो. याच्यानंतर आपला रोजचा व्हिडिओ आहे. बस भाई संपला आजचा डेली ब्लॉग, कारण की पूर्ण व्हिडिओ ताईनं खाल्ला भाई.